नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. मी आमच्या शिमग्याला होळीसाठी गावाला आलो होतो. तर शिमगा झाला, नमन झालं आणि आमचं काल गोंधळ होता, देवाचा, गावाचा देवीचा गोंधळ होता, तर तो काल झाला. तर आता गावावरून मुंबईला परतीचा प्रवास आहे. आज ट्रेन आहे आरवलीवरून साडेसहाची, रत्नागिरी दिवा पॅसेंजर. तर आता वाजले साडेपाच वाजले, तर पावणे सहाला निघेल, म्हणजे कसं अर्धा पाऊण तास लागेल. मग दादाची गाडी आहे आमच्या टू व्हीलर ॲक्टिवावरनं मी निघणार आहे आणि परत यायचं आहे आता आमच्याकडे पुढच्या सोमवारी पालखी आहे चोवीसला. तर सध्या आता निघणार निघणार आहोत आम्ही. आता बघूया आता शिमग्याची किती गर्दी आहे. पण सकाळच्या ट्रेनला थोडी कमी गर्दी असते, गर्दी असेल पण कमी असते. दुपारी ट्रेनला भरपूर होते गर्दी. तर आता आम्ही निघणार आहोत इथून, बघूया आजचा प्रवास कसा होतो तो. चला तर मग निघूया गावावरून मुंबई.
हे बघा वाडीचं आमचं पहाटेचं दृश्य. आता अंधार आहे, साडेपाच वाजलेत ना, सहाच्या नंतर उजेड होईल. आता निघणार आपण इथून. आता आलेलो मी आहे बाईकने आरवली रेल्वे स्टेशनला. तिकीट तर काढले, तिकीटला लाईन होती. उजेड झाला आहे, सहा सव्वा सहा झालेले आहेत, उजेड झाला आहे. आरवली रेल्वे स्टेशन बघा कसं सुंदर पहाटे दिसतंय. अजून हिरवी झाडं वगैरे हिरवी आहेत, हिरवगार आहे. हे बघा आज जास्त लोक नाही वाटत, काही एक स्पेशल ट्रेन गेले त्याच्यामुळे गर्दी कमी दिसते. आता थोड्याच वेळात ट्रेन येईल, अनाऊन्समेंट झालेली आहे. कडवाईवरनं सुटले वाटतं ट्रेन, कडवाईवरनंच ट्रेन सुटले की अनाऊन्समेंट होते. या बघा पटऱ्या. आता इलेक्ट्रिकल ही आली ना लोको. हे मालगाडी बघा थांबली क्रॉसिंगसाठी, कारण आता हे दादर रत्नागिरी येणार आहे ट्रेन, त्यामुळे इथे क्रॉसिंगसाठी झाले. हे बघा आता थोड्याच वेळात ट्रेन दादर रत्नागिरी पॅसेंजरचं आरवली रेल्वे स्टेशनमध्ये आगमन होणार आहे. आता बघूया चढताना गर्दी किती आहे काय आहे. एवढी प्लॅटफॉर्मवर तर वाटत नाही गर्दी जास्त, कारण ट्रेन गेले नाही त्याच्यामुळे बसायला भेटेल. बसायला भेटलं तर चांगलंच आहे. चला ट्रेन आली, आता पटापट ट्रेनमध्ये चढून जागा पकडूया. ट्रेनमध्ये बसायला भेटलेलं आहे, चौथी सीट आहे, भेटलं. आरवलीवाल्यांना शक्यतो सगळ्यांना बसायला मिळतं, भेटलं, मला पण भेटलं आहे. हे बघा आता बोगदा चालू होईल. कोकण रेल्वेच्या बाहेरचं दृश्य, थोड्या दिवस बोगदा लागेल.
थोड्याच वेळात काही क्षणात सावर्डे रेल्वे स्टेशनमध्ये कोकण रेल्वेचं आगमन होईल. तर बघूया सावर्ड्याला किती गर्दी आहे. गर्दी तर असणार, चाकरमाने आले सगळे गावाला शिमग्याला पालखीला. समजेल किती गर्दी आहे वगैरे. आपल्याला तर भेटलं आहे बसायला, सगळ्यांनाच बसायला भेटलं पाहिजे. वरती सीट आहेत, खाली भेटतील, वरती भेटेल बसायला. मग सावर्ड्याला पण टायमावर ट्रेन, एवढे काय लेट नाही आज ट्रेन. बघा बऱ्यापैकी लोक दिसतात प्लॅटफॉर्मवर, होईल गर्दी. चला आपण आपल्या सीटवर जाऊन बसावं, आपली पण सीट जायची.
एकच बस झाला. या कांदा भजी वडा मग एवढी.
आता चिपळूण रेल्वे स्टेशनला गाडी थांबलेली आहे. जनरली चिपळूण रेल्वे स्टेशनला गाडीला क्रॉसिंग लागतेच आणि आज पण लागले तर आहे. आता याच्यापुढे एक स्पेशल ट्रेन गेली त्याच्यामुळे पण गर्दी थोडी कमी आहे ना. तर चिपळूणला ट्रेन, चिपळूण आणि खेडला ट्रेन भरते पण आणि खाली होते पण. तर आज एवढी नाही गर्दी, कारण स्पेशल ट्रेनमुळे जरा कमी झाली गर्दी. दिवा स्टेशनला कोकण रेल्वे दादर रत्नागिरी पॅसेंजरचं आगमन झालेलं आहे आणि गाडी टायमावर आहे, म्हणजे पंधरा वीस मिनटं लेट आहे. पण बघा जाणाऱ्या परत रिटर्न जाणाऱ्या लोकांची लोक उतरायच्या अगोदरच लोक जागा वगैरे पकडतात, कारण आता पालखीला वगैरे आपल्या कोकणातले बंधू भरपूर लोक जाणार आहेत. आता लोकल ट्रेनने मुंबईच्या लाईफलाईनने मी दिव्यावरनं डोंबिवलीला आलो आहे. इथून आता ऑटो पकडून घरी पोहोचेन. सकाळी जे साडेपाच वाजता जो प्रवास चालू झाला तर डोंबिवलीला यायला घरी यायला किती साडेच वाजले. ट्रेन होती दिव्याला किती दोन वाजता आली, दीडचा टायमिंग होता, दोन पावणे दोन झाले, म्हणजे एवढी पण लेट नव्हती, तरी टायमावर आले. चांगला झाला प्रवास, कारण ते एक्स्ट्रा गाडी होती नाही का, एक्स दादर रत्नागिरी दादर, त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही भेटली. पण पुढे पुढे हळूहळू गर्दी झाली. पण आता इथून जाणारे लोकं भरपूर होते, तर परत चढली त्या ट्रेनमध्ये. ती ट्रेन थांबायची खोटी.
लगेच सेटी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.